नमस्कार मी तसनीम शेख प्रोजेक्ट डायरेक्टर ॲट विश्रांती हॉस्पिटल विश्रांती हॉस्पिटल हे केअर इंडिया मेडिकल सोसायटी या एन जी ओद्वारे चालवलं जातं इथे बायकांना खास करून कॅन्सरची पूर्णपणे फ्री ट्रीटमेंट दिली जाते पुरुषांना सुद्धा इथे आम्ही व्यवस्थित गाईड करतो की त्यांची ट्रीटमेंट कशाप्रकारे फ्रीमध्ये करण्यात येऊ शकते आजचा हा आमचा प्रोग्रॅम ॲन्युअली आम्ही साजरा करतो दिवाळीनंतर दिवाळी विद अ पर्पज म्हणून ह्याचा अर्थ असा आहे की हा पर्पज ह्याच्यामध्ये आहे की आमचे पेशंट इथे येऊन फीडबॅक देतात की त्यांची कशा प्रकारे इथे ट्रीटमेंट करण्यात आली त्यांना इथे फक्त औषधं किंवा बाकी ट्रीटमेंट नाही तर कशा प्रकारे त्यांना वागणूक देण्यात आली हे फार महत्त्वाचं आहे आणि ते सगळ्यांनी ऐकलंच असेल की कशा प्रकारे त्यांना इथे सगळं काही त्यांची ट्रीटमेंट पूर्ण झालेली आहे ह्याचा है। दुसराही उद्देश असा असतो की हे आमचं कार्य आणखी जास्तीत जास्त गरीब लोकांच्या पर्यंत पोचावं आणि जे कोणी कॅन्सरचे गरीब रुग्ण असतील त्यांना ही मोफत जी आमची पूर्णपणे इथे ट्रीटमेंट आहे त्याचा त्यांना लाभ मिळावा ह्याच्यासाठी आम्ही हा प्रोग्राम आयोजित करतो याद्वारे आम्ही आमच्या डोनर्सना पण सांगू शकतो की इच्छितो आणि समाजाला पण सांगू इच्छितो की तुमच्याकडून तुम्ही आम्हाला काही थोडीफार जर मदत केली तर ती मदत कुठे ना कुठे चांगल्या कार्यासाठीच जाणार आहे आणि आमची आमचं निवेदन आहे सगळ्यांसाठी की तुम्ही तुमच्याकडे असणारा कुठलाही कर्करोगाचा रुग्ण आमच्याकडे कर आणू शकता त्याच्या ट्रीटमेंटचं किंवा जेव्हा ट्रीटमेंट करण्याच्या पलीकडे आजार गेलेला असतो तेव्हा जी केअर घ्या लागते त्याला म्हणतात पेन मॅनेजमेंट टॅलिएटिव्ह केअर त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यात अग्रेसर आहोत आम्ही नक्की त्यांची हेल्प करतो पूर्णपणे मोफत असतात आमचे सगळे उपचार होम विजिट असतात डॉक्टर्स घरी जाऊन त्यांना भेट देतात घरी जाऊन त्यांची केअर घेतात तर हा आमचा सगळा जो कार्य आहे ते आमचं कार्य जास्त जास्त लोकांच्या कडे पोहोचाव जास्तीत जास्त, जास्त पेशंट्सना त्याचा लाभ मिळावा प्लस जास्तीत जास्त, जास्त लोकांना हे माहीत पडलं तर त्यांच्याकडून काही आम्हाला मदत ही व्हावी ह्याच्यासाठी हा दिवाळी विथ पर्पज हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी राबवतो तुम्ही सगळे आलात त्याच्यासाठी धन्यवाद असेल त्याच्यासाठी तुम्ही आमच्या वेबसाईट वर जाऊ शकता तुम्ही व्हॉट्सॲपवर यूट्यूबवर सर्च करू शकता किंवा तुम्हाला आता माझा नंबर मी शेअर करू शकते एट एट झिरो फाय थ्री टू थ्री नाईन सेवन थ्री तुम्ही या नंबरवर कधीही फोन करा तुम्हाला लगेच तत्परतेने रिप्लाय मिळेल किंवा तुम्हाला काय करायचे पुढे ह्याचं गायडन्स मिळेल आमच्या आमचं कुठलंही टायअप नाहीये कमांड हॉस्पिटलशी हे त्यांचंही गुडविल आहे आणि आमचंही गुडविल आहे कारण त्यांच्याकडे पण फ्री सर्व्हिसेस असतात ज्या सर्व्हिसेस त्यांच्याकडे होऊ शकत नाहीत कारण लिमिटेशन्स असतात सिव्हिलियन्सना काय काय करायचं काही नाही त्यांचे आपले स्वतःचे रूल्स रेग्युलेशन म्हणून ते आमच्याकडे पाठवतात आणि हे ऑडिटोरियम वगैरे ते आम्हाला प्रत्येक वर्षी फ्रीमध्ये देतात आणि त्याच्यामुळे आम्हाला हे आमचं कार्य पुढं नेणं खूप सोपं पडतं कमांड हॉस्पिटल कमांड हॉस्पिटलचा आणि रुग्णांचा काही प्रश्न नाहीये पूर्ण भारतातून भारताच्या बाहेरून नेपाळचे आमचे खूप सारे रुग्ण आहेत पॅलिएटिव्ह केअरमध्ये आमच्याकडे यमनचे रुग्ण आहेत आणि आम्ही आम्हाला कुठून काही का फरक पडत नाही ते कुठल्या फायनान्शियल कंडिशन येतात स्टेटामधून पॅलिएटिव्ह केअरमध्ये प्रत्येकाचं जे दुःख आहे ज्या वेदना आहेत त्याला संपवणं हे आमचं कार्य आहे मग ते अगदी कुणीही असू देत